शासकीय शाळांमधल्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या धर्तीवर शासकीय शाळांमध्ये अभ्यासक्रम राबवले जाणार आहेत. मात्र त्याबाबत असलेले गैरसमज दूर केले जातील असं शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. नाशिकमध्ये ते आज माध्यमांशी बोलत होते. यंदाच्या वर्षी पहिलीसाठी हा अभ्यासक्रम सुरू करणार असून येत्या तीन वर्षात बारावीपर्यंत त्याचा विस्तार केला जाईल या दृष्टीनं नियोजन सुरू आहे अशी माहिती देखील भुसे यांनी दिली. या संदर्भात पालकांच्या माहितीसाठी येत्या दोन दिवसात विधिमंडळाच्या चालू असलेल्या अधिवेशनातच सगळी माहिती दिली जाईल असं सांगत त्यानंतर या अभ्यासक्रमाचं सर्वच स्तरात स्वागत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शासकीय शाळांमधल्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी काही धाडसी निर्णयांची गरज आहे, त्यासाठी शिक्षकांनाही प्रशिक्षण देण्यात येईल. सीबीएसई लागू केलं म्हणजे बालभारती किंवा राज्य मंडळाचं अस्तित्व संपणार नाही, त्यांच्या अभ्यासक्रमातला काही भाग घेतला जाणार आहे. राज्याच्या पाठ्यक्रमातला इतिहास आणि भूगोल विषय कायम ठेवणार आहोत असंही शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलं.